पुढच्या आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात तीन महत्त्वाचे सण येऊ घातलेले आहेत. त्यामध्ये गणेशोत्सव, दहीहंडी आणि ईद-ए-मिलाद. तर या अनुषंगाने शांतता समितीची बैठक आम्ही बोलवली होती. यामध्ये जिल्ह्यातले प्रमुख अधिकारी म्हणजे SP साहेब, कमिशनर साहेब, सर्व HODs आणि शांतता समितीचे सर्व सदस्य, राजकीय प्रतिनिधी, धर्मगुरू आणि पत्रकार मित्र या सगळ्यांना आम्ही आज आमंत्रित केलं होतं. आणि या सगळ्या तयारीच्या अनुषंगाने त्यांच्या काय सूचना आहेत त्या सगळ्या सूचना आम्ही मागवल्या. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्या जो विसर्जनाचा मार्ग आहे त्याची डागडुजी असेल, पॅचवर्क असेल, वीज महामंडळाच्या समस्या असतील ज्या त्या त्या काही समस्या त्यांनी मांडल्या. त्यानंतर बऱ्याचदा हा जो डीजे संदर्भातल्या त्यांच्या काही सूचना होत्या, अशा अनेक सूचना आम्ही घेतल्या आणि त्याची नोंद घेतली. त्याचसोबत आमच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की आपल्याला पर्यावरणपूरक गणपती साजरा करायचा आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो काही ताणतणाव आहे, तर इथं सुदैवाने नांदेड हे शांतताप्रिय शहर आहे आणि अलीकडच्या काही काळामध्ये चांगल्या पद्धतीने सण साजरे केलेले आहेत. तर सगळ्यांनी याच पद्धतीने एक शब्द दिला की आम्ही एक जो प्रेम आहे, सद्भाव आहे तो सगळ्या विविध समुदायामध्ये ठेवू आणि चांगला आम्ही साजरा करू. हा सगळ्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं आणि अत्यंत खेळीमेळीत ही सगळी मीटिंग पार पडलेली आहे.
सर, एक गाव एक गणपती या संकल्पनेसंदर्भात काय प्रतिसाद आहे?
असं आम्ही आवाहन केलं, एक गाव एक गणपती किंवा एक वॉर्ड एक गणपती किंवा मूर्ती जी आहे, श्री गणेशाची जी मूर्ती आहे तिची साईज जर आपण कमी ठेवली तर मग आपल्याला सगळ्या दृष्टीने ते सोयीचं पडतं, आपल्याला विसर्जनाची अडचण येत नाही. तर हे आम्ही आवाहन केलं, तर त्याबद्दलही आम्ही सकारात्मक आहोत की काहीतरी प्रतिसाद आम्हाला मिळेल. परंतु हे जे आपल्याला विसर्जनाचं काम करायचं आहे यावेळेस आम्ही जास्त तयारी केलेली आहे. वेगवेगळे पिकअप पॉईंट्स आम्ही देणार आहोत आणि त्याचसोबत जे कृत्रिम आपण पाणवठे तयार करतो त्यामध्येही संख्येत वाढ यावेळेस महापालिकेने करण्याचा आम्हाला एक तयारी केलेली आहे.
सर, रस्त्यांचा शहरामध्ये प्रश्न प्रामुख्याने मोठा आहे.
हो, रस्त्यांचा प्रश्न आहे. PWDला बरेचसे कामं सध्या एक मंजूर झालेले आहेत आणि त्यांचं 24/7 काम करण्याचं नियोजन आहे. तर जे बरेचसे जुने जे खड्डे आहेत किंवा रस्त्यामध्ये प्रॉब्लेम झाले ते मला विश्वास आहे की बरेचसे आपण कव्हर करू आणि त्या दृष्टीने जे काय मॅपिंग आहे, कुठल्या रोडनी मिरवणूक न्यायची आहे त्याचं मॅपिंग करायचं आहे, त्याला कसं चांगल्या पद्धतीने ठेवायचं याचं आम्ही सगळे मिळून त्याचं व्यवस्थित नियोजन करू.
हा मी हा पार्श्वभूमीमध्ये सांगितलं की काही आपण बघतो, जसं आज पुणेमध्ये पण झाली एक इन्सिडेंट, की सोशल मीडियावर काही गोष्टी आली किंवा काही इन्सिडेंट घडला, काही गैर कायदेशीर किंवा कम्युनल इन्सिडेंट घडलेला आहे, तर आम्हाला वेळ द्या, आम्हाला काही तास द्या, आम्हाला काही वेळ द्या. मिनिमम वेळमध्ये आम्ही मॅक्सिमम ॲक्शन घेण्यासाठी तयार आहोत.
पण जर तुम्ही स्वतः हातात कायदेशीर जे तुमची कायदा घेणार तर त्यांच्यावर सुद्धा आम्ही ॲक्शन घेणारच. पण Nanded police intention wise, capacity wise आम्ही पूर्णपणे सक्षम आहोत. सध्या आम्ही जे काही कायदेशीर गैरकायदेशीर कृत्य करत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही तयार आहोत.